नमस्कार मित्रांनो, अनेक वर्ष मराठी चित्रपट व रंगभूमीवर आपल्या नितळ अभिनयाने चाहत्यांच्या मनावर राज्य करणाऱ्या मराठी ज्येष्ठ अभिनेत्याचे निधन झाल्याने कलाविश्वात शोकाची लहर पसरली. चला तर पाहूयात कोण आहेत ते ज्येष्ठ मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी रंगभूमी सिनेसृष्टीमध्येही दमदार भूमिका साकारणारे कलाकार. त्यांनी चष्मे बहादूर, मन की बात, ब्लफ मास्टर, टोपी घाला रे, भेट तुझी माझी, देखणी बायको नाम्याची अशा अनेक चित्रपटात, नाटकात अभिनय केला आहे. ज्येष्ठ अभिनेते vijay kadam यांनी वयाच्या 67व्या वर्षी कर्करोगासारख्या गंभीर आजाराने या जगाचा निरोप घेतला. अभिनेते vijay kadam यांनी नाटक, सिनेमे, जाहिराती अशा माध्यमातून कार्यरत होते. त्यांनी 1980 ते 1990च्या काळात रंगभूमीवरील विनोदी भूमिका प्रचंड गाजल्या. सही रे सही, इच्छा माझी पुरी करा, पप्पा सांगा कोणाचे आणि टुरटूर या नाटकांच्या त्यांनी साकारलेल्या भूमिका प्रचंड गाजल्या होत्या. अभिनेते vijay kadam यांच्या पश्चात पत्नी आणि मुलगा आहे. त्यांनी झी मराठी वाहिनीवर ती परत आली या मालिकेत बाबूराव तांडेल ही भूमिका साकारली होती व हीच भूमिका त्यांची शेवटची ठरली. ज्येष्ठ मराठी अभिनेते vijay kadam यांच्या निधनाने हुरहुन्नरी कलाकार हरपल्याची भावना सर्वांच्या मनात निर्माण झाली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते vijay kadam यांना भावपूर्ण श्रद्धांजली.